City न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. ईश्वरावर श्रद्धा असणे म्हणजे तुमची स्वतःवर श्रद्धा असणे होय. बातमीपत्रात वेळ झाली आहे विश्रांतीची. विश्रांतीनंतर पुन्हा भेटू. पहा फक्त Citynews. विसाव्या अंती पुन्हा आपलं स्वागत आहे. चला बघूया बातम्या विस्तारित स्वरूपात. Amravati महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून राजकीय पक्ष उमेदवार घोषित करत आहेत. युवा स्वाभिमानने पंचवीस अधिकृत उमेदवारांच्या नावाची घोषणा केली आहे. ही पहिली यादी असून दुसरी यादी दोन फेब्रुवारीला घोषित करण्यात येते आहे. युवा स्वाभिमान पार्टीच्या पंचवीस अधिकृत उमेदवारांच्या प्रथम यादीची घोषणा आमदार रवी राणा यांनी केली. युवा स्वाभिमान पक्षाच्या उमेदवारीसाठी चारशे पंच्याऐंशी जणांनी मुलाखती दिल्या होत्या. त्यामधून शहराध्यक्ष संजय हिंगासपुरे यांच्या नेतृत्वात निवड समितीने पंचवीस उमेदवारांची निवड केली आहे. महापालिकेतील भ्रष्टाचार हद्दपार करून मनपा व शहराचा चेहरा बदलवण्यासाठी आपण उमेदवार निवडणुकीत उतरवत आहोत, असं आमदार रवी राणा यावेळी म्हणाले.
ज्याप्रमाणे आज गेल्या चार पाच दिवसापासनं युवा स्वाभिमान पार्टीचे प्रमुख जे आमची कार्यकारिणी आहे त्यांच्या माध्यमातून अनेक उमेदवारांचे चारशे पंच्याऐंशी उमेदवारांचे तिथे सगळ्या लोकांचे इंटरव्ह्यू घेण्यात आले. त्यापैकी निवड समितीने ज्या पद्धतीनं पहिली यादी फायनल केली त्यापैकी पंचवीस लोकांची यादी ही फायनल केलेली आहे. त्याची घोषणा आज आम्ही Amravati महानगरपालिकेच्या रिंगणामध्ये उतरून त्याची घोषणा केलेली आहे. आमचा उद्देश एकच आहे, Amravati महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीनं काँग्रेस आणि बी जे पीच्या संयुक्तपणाने महानगरपालिकेत मोठ्या प्रमाणात आपल्या मिळून जुळून जी सरकार चालवली महानगरपालिकेची आणि कुठे ना कुठे ज्या पद्धतीनं भ्रष्टाचारी लोक भ्रष्टाचारी लोक ते बसून Amravati महानगरपालिकेची तिजोरी खाली केली. Amravati महानगरपालिका युवा स्वाभिमान पार्टीचा चाळीसच्या वर उमेदवार Amravati महानगरपालिकेमध्ये येईल, Amravati महानगरपालिकेमध्ये स्वाभिमानचाच महापौर बनेल अशा प्रकारचा आमचा विश्वास आहे. ज्या पद्धतीनं Amravati मध्ये संपूर्ण Amravati शहराच्या महिलांचा, युवकांचा, बुजुर्गांचा जो आम्हाला साथ मिळत आहे आणि मी केलेला आतापर्यंत विकासात्मक कामं ज्या पद्धतीनं एक आमदार म्हणून, आमदार तर अनेक राहतात पण आमदार बाकी आमदारापेक्षा दहापट बडनेरा मतदारसंघासाठी निधी खेचून आणला.
मंत्रालयामधून आणि अनेक विकास कामं हे जनतेच्या डोळ्यासमोर आहे.
बडनेरा Amravati ते नांदगावपेठ एम I D C दरम्यान मेट्रो रेल्वे सुरू करून विविध ठिकाणी थांबा देण्याची परियोजना तयार करावी व परियोजनेला मान्यता द्यावी याविषयी आमदार रवी राणा यांनी पत्र दिलं आहे. तसंच बडनेरा नजीकच्या रेल्वे वॅगन कोच कारखान्यासाठी ज्यांची जमीन अधिग्रहित करण्यात आली आहे त्यांना रेल्वेत नोकरी द्यावी अशीही मागणी आमदार रवी राणा यांनी केली आहे.
या महानगरपालिकेचा चेहरा बदलवण्यासाठी, या महानगरपालिकेला मजबूत करण्यासाठी मेट्रोसारखा एक चांगला प्रकल्प जो Amravati शहराची उंची वाढवणारा, Amravati शहराच्या बेरोजगारांना, युवकांना, महिलांना, सगळ्यांना मदतीचा हात देणारा असा मेट्रोसारखा प्रकल्प हा Amravati शहरामध्ये युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने आम्ही आणण्याचा संकल्प केलेला आहे. त्याबद्दल मेट्रो संदर्भात जेव्हा मी रेल मंत्र्यांना भेटलो, रेलचे मुंबईचे प्रमुख अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांचासुद्धा आज पत्र शासनाकडून आलेलं आहे की त्यांच्यावर अंतिम टप्प्यामध्ये मेट्रो Amravati मध्ये कशा प्रकारे नियोजित होईल, मेट्रोचं कसं प्लॅनिंग केलं पाहिजे या संदर्भात वरिष्ठ पातळीवर मोठ्या प्रमाणात विचार करणं सुरू आहे.
Amravati महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सत्तावीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी दरम्यान नामांकन अर्जांची उचल व नामांकन दाखल करण्याचा अवधी देण्यात आलाय. मात्र पाच दिवसात केवळ दोनच नामांकन महापालिकेकडे दाखल झाले आहेत. प्रभाग क्रमांक एक व प्रभाग क्रमांक वीस येथून हे नामांकन दाखल झाले आहेत. सत्तावीस जानेवारीपासून महापालिकेच्या निवडणुकीसाठी अर्ज उचलणे व अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सत्तावीस ते तीस जानेवारीपर्यंत एक हजार त्र्याहत्तर अर्जांची उचल झाली, परंतु एकही नामांकन दाखल झालेलं नव्हतं. एकतीस जानेवारी रोजी सात प्रभागातून एकशे चौऱ्याहत्तर अर्जांची उचल झाली आहे, तर दोन नामांकन महापालिकेकडे दाखल झाले आहेत. प्रभाग एक मधून एकवीस अर्जांची उचल झाली आहे. प्रभाग दोन मधून एकवीस, प्रभाग तीन मधून बारा, प्रभाग चार मधून सव्वीस, प्रभाग पाच मधून सत्तावीस, प्रभाग सहा मधून वीस, तर प्रभाग सात मधून सत्तेचाळीस अर्जांची याप्रमाणे एकतीस जानेवारीला एकशे चौऱ्याहत्तर अर्जांची उचल झाली आहे. प्रभाग क्रमांक एक रहाटगाव झोन क्रमांक एक अ मधून जुगल महाजन यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. प्रभाग वीस झोन नंबर सात येथून दिनेश क्षीरसागर यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. गेल्या पाच दिवसात महापालिकेकडे केवळ दोन नामांकन दाखल झाले आहेत. शहरातील निवडणुकीचं वातावरण तापत असून अनेक उमेदवार पक्षांतर करून आपली उमेदवारी पक्की करण्याचा प्रयत्न करतायत. बेनोडा भीमटेकडी प्रभागाच्या बहुजन समाज पार्टीच्या नगरसेविका यांनी रिपब्लिकन Party ऑफ इंडिया पक्षात शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश केलाय. येत्या निवडणुकीकरता प्रत्येक पक्ष विजयी होण्यासाठी रणनीती आखत आहे, तर अनेक उमेदवार पक्षांतर करताना दिसत आहेत. येत्या मनपा, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीकरता रिपब्लिकन Party ऑफ इंडिया स्वबळावर उमेदवार रिंगणात उतरवत आहे. त्या अनुषंगाने अन्य पक्षाचे पदाधिकारी या पक्षात प्रवेश घेण्यास उत्सुक आहेत.
त्याची प्राथमिक सुरुवात म्हणून बेनोडा भीमटेकडी प्रभागाच्या नगरसेविका दीपमाला मोहोड यांनी बसपामधून शेकडो कार्यकर्त्यांसह रिपब्लिकन पक्षात प्रवेश केला व पक्षासोबत एकनिष्ठ राहण्याचा पण घेतला.
आज मला खूप आनंद होत आहे की आज मी माझ्या घरात आलेले आहे, कारण याच्या पहिलेसुद्धा मी त्या घरामध्येच होती, पण मध्यस्थी माझी बाजू चुकलेली होती, म्हणून मी तिथे बहुजन समाज Party या पक्षात प्रवेश न करता मला डायरेक्ट पक्षाने तिकीट दिली आणि मी त्यामधून विजयी झाले. आणि विजयी होऊन त्या पक्षामध्ये दोन तीन वर्षानंतर जेव्हा त्यांच्या सभा लागत होत्या, त्या सभेमध्ये ते फक्त फुले शाहू आंबेडकर यांचे विचार भाषणाद्वारे सांगत होते, पण आत्मसात करत नव्हते. म्हणून मी त्या पक्षाची थोडी साईड देत देत आजपर्यंत मी पक्षाची नगरसेवक होती म्हणून थांबले. परंतु आता निवडणुकीचा वेळ आहे आणि मला माझ्या मनात मी विचार केला की खरोखर आपण आपल्या घरात जर गेलं आणि आपण आपल्या प्रभागाचं नेतृत्व जर केलं तर खूप चांगलं होईल, म्हणून मी या पक्षात जाहीर प्रवेश करत आहे. धन्यवाद.
असं आहे की पंचवीस ते पंचवीस च्या पंचवीस ते तीस सक्षम उमेदवाराच्या व्यतिरिक्तही जेव्हा येणाऱ्या दोन दिवसाच्या काळामध्ये जेव्हा एक चित्र स्पष्ट होईल, अन्य सक्षम उमेदवारांना जेव्हा त्या पक्षामध्ये उमेदवारी मिळणार नाही, तेव्हा हा निव उमेदवारांचा आकडा हा याहीपेक्षा दुपटीनं जास्त होऊ शकतो आणि त्या पद्धतीनं आमचं तशी तयारी सुरू आहे.
Amravati महापालिकेची निवडणूक एकवीस फेब्रुवारीला होते आहे. यंदा चार सदस्यीय प्रभाग प्रणालीने निवडणूक होत आहे, त्यामुळे समीकरणं बदलली आहेत. विद्यमान नगरसेवकात त्यामुळे काट्याची लढत होते अशी परिस्थिती छायानगर गवळीपुरा प्रभागात आहे. तेथे विद्यमान नगरसेवकात काट्याची टक्कर असून येथून उपमहापौर शेख जफर निवडणुकीच्या मैदानात आहेत, तर अपक्ष निवडणूक लढवणाऱ्या आसिया अंजुम तिसऱ्यांदा निवडणूक मैदानात उतरत आहेत. एकाच संवर्गातून निवडून आलेल्या कोणत्या नगरसेवकाला उमेदवारी द्यावी हा प्रश्न राजकीय पक्षांपुढे उभा राहिलाय. छायानगर गवळीपुरा प्रभागात विद्यमान नगरसेवकात काट्याची लढत आहे. दोन हजार बारामध्ये जे प्रभाग होते ते एकमेकांना जोडून चार सदस्यीय प्रभाग करण्यात आले आहेत. त्यामुळे विद्यमान दिग्गज नगरसेवक छायानगर प्रभागात आहेत. या प्रभागाचा विस्तार मेहंदिया कॉलनी ते खोलापुरी गेट, खोलापुरी गेट ते गवळीपुरा, गवळीपुरा ते आझाद नगर असा आहे. या प्रभागात छायानगर, जाकीर कॉलनी, पाटीपुरा, हाथीपुरा, पठाणपुरा, चांदणी चौक, जिल्हा परिषद मुलींची Urdu high school, Nagpuri gate police station, Karbala मैदान, हबीबनगर आदी भाग येतात. छायानगर गवळीपुरा प्रभागात महिलांसाठी सर्वसाधारण व अन्य मागासवर्गीय असे दोन संवर्ग आरक्षित आहेत. या प्रभागात अन्य मागासवर्गीय महिला आरक्षित संवर्गातून मुस्लिम लीगच्या रहिमाबी अब्दुल रफिक व काँग्रेसच्या नगरसेविका ज्या अन्य मागासवर्गीय संवर्गातून निवडून आल्या आहेत, हाफिजाबी युसुफ शाह यांच्यात काट्याची लढत आहे. दोन हजार बाराच्या निवडणुकीत छायानगर प्रभागातून निवडून आलेले विद्यमान उपमहापौर शेख जफर याच प्रभागातून सर्वसाधारण संवर्गातून निवडणुकीत उतरत आहेत. सध्या सर्वसाधारण संवर्गातून अन्य उमेदवाराचं नाव समोर आलेलं नाही, परंतु विद्यमान नगरसेवक शेख जफर यांच्या विरोधात उतरण्याची शक्यता नाकारताही येत नाही. सर्वसाधारण व अन्य मागासवर्गीय पुरुष उमेदवारासाठी येथे आरक्षण आहे. याच प्रभागातून आसिया अंजुम तिसऱ्यांदा निवडणूक मैदानात उतरत आहेत. चार सदस्यीय प्रभाग प्रणाली असल्याने मनपा निवडणुकीला मिनी विधानसभा निवडणुकीचं रूप आलं आहे. छायानगर गवळीपुरा या प्रभागातून निवडणूक लढवण्यासाठी अनेक इच्छुक आहेत. अन्य मागासवर्गीय संवर्गातील माजी नगरसेवक सलीम बेग, मुस्लिम लीगचे कार्यकारी अध्यक्ष सनाउल्ला खान, नगरसेवक हमीद शद्दा, फिरोज कुरेशी, रजा कुरेशी यांच्या नावांची चर्चा आहे. तसंच सर्वसाधारण महिला संवर्गातून पोटनिवडणुकीत विजयी होणाऱ्या नगरसेविका बिल्किस बानो, विद्यमान नगरसेविका नूर खां ची पत्नी हाफिजाबी, शाहजादी बाजी हमीद बाबू, इंकलाब संघटनेचे संस्थापक वहीद खान यांच्या पत्नी आसिया अंजुम, नसीम सुलताना मोहम्मद शरीक यांचा इच्छुकांमध्ये समावेश आहे. या प्रभागात एकूण तेवीस हजार चारशे अकरा मतदाते आहेत, ज्यामध्ये बारा हजार पाचशे एकोणसाठ पुरुष मतदाते तर दहा हजार आठशे ब्याऐंशी महिला मतदाते आहेत. दोन दिवसांवर पदवीधर मतदारसंघाची निवडणूक येऊन ठेपली आहे. त्या अनुषंगाने प्रशासनाच्या वतीने संपूर्ण तयारी करण्यात आली असून विभागीय आयुक्त कार्यालयात अधिकारी व कर्मचाऱ्यांना मतमोजणी प्रशिक्षण देण्यात आलं. विभागीय आयुक्तांनी त्यांना मार्गदर्शन केलं. येत्या तीन फेब्रुवारी रोजी पदवीधर मतदारसंघाची निवडणूक होते आहे. त्या अनुषंगाने अधिकारी व कर्मचाऱ्यांना विभागीय आयुक्त कार्यालयात विभागीय आयुक्त जे पी गुप्ता यांनी मार्गदर्शन केलं. तसंच प्रोजेक्टरद्वारा बॅलेट पेपर मतदान प्रक्रिया स्पष्ट केली. यावेळी अधिकारी व कर्मचाऱ्यांना मतमोजणी प्रशिक्षण सुद्धा देण्यात आलं. यावेळी विभागीय स्तरावरील अधिकारी व कर्मचारी बहुसंख्येनं उपस्थित होते.
सपोज दस हजार पाँच सौ पच्चीस हैं। अब दस हजार पाँच सौ पच्चीस को हमको उनका जो बचे हुए कैंडिडेट्स हैं उनके प्रेफरेंस में ट्रांसफर करना है खाली, बाकी के प्रेफरेंस ऑटोमेटिकली एक्सक्लूड हो जाएंगे। चार कैंडिडेट बचे हुए हैं सपोज, तो चार कैंडिडेट्स को दस हजार बैलेट पेपर में चार कैंडिडेट्स को कौन सा प्रेफरेंस मिला हुआ है वो उनको ट्रांसफर होंगे वोट्स। तो उस टाइम पे दस हजार वोटरों को एक टेबल हैंडल नहीं कर सकती। उसमें फिर हम क्या करते हैं कि पाँच पाँच सौ वोट या हज़ार हज़ार वोट, फिर अगेन वो एक टीम तैयार करते हैं तीन चार लोगों की, और वो फिर उनको करती है, जिससे कि काम फास्ट हो जाता है।
सपोज हमने डिसीजन लिया कि आता उनके डेढ़ सौ लिफाफे होंगे, हर एक को दस दस लिफाफे देंगे, क्योंकि तुमको दस लिफाफे में जो बैलेट पेपर्स हैं उनको आप ट्रांसफर कर के उसकी सीट बनाओ और वो करो, ठीक है। तो उसमें ये जो प्रोसेस है ना, इसमें बहुत टाइम लगता है। शुरू के सात आठ कैंडिडेट को डिलीट करने में अंदाजन दो ढाई घंटे निकल जाएंगे, लेकिन जब हम पांचवें या चौथे कैंडिडेट तक पहुंचेंगे या तीसरे तक पहुंचेंगे तो उसमें एक कैंडिडेट को डिलीट करने में भी कम से कम हमको दो घंटा लग सकता है। पांच को डिलीट कर दिया, फिर चार को, चार की और ज्यादा मतपत्रिका रहती है, फिर तीन की, तीन के बाद में फिर डिलीशन नहीं होता, फिर फर्स्ट और सेकंड रहता है, फर्स्ट और सेकंड।
पॅन कार्ड क्लबच्या विरोधात फसवणुकीच्या एकशे एकोणनव्वद तक्रारी आर्थिक गुन्हे शाखेकडे दाखल झाल्या आहेत. एक कोटी दोन हजार तीनशे नव्वद रुपयांनी फसवणूक झाल्याची तक्रार गुंतवणूकदारांची आहे. आठ महिन्यांपूर्वी सावंतवाडी येथे पॅन कार्ड क्लब विरोधात गुन्हे दाखल झाले आहेत. Amravati व सावंतवाडी येथील तक्रारीनुसार Police आरोपींचा शोध घेत आहेत. यापूर्वीही Police आरोपींच्या शोधात मुंबईपर्यंत जाऊन आले आहेत, मात्र अद्याप आरोपी गवसलेले नाहीत. बातमीपत्रात घेऊया काही क्षणाचा विसावा. विसाव्यानंतर पुन्हा भेटू. पहा फक्त Citynews. विसाव्याअंती पुन्हा आपलं स्वागत आहे. वळूया उर्वरित घडामोडींकडे. बुधवारा येथील निळकंठ धर्मार्थ दवाखान्यात संपूर्ण शारीरिक तपासणी शिबिर घेण्यात आलं. जपानच्या अत्याधुनिक मशिनीने शिबिरात बीपी, कोलेस्ट्रॉल, अशक्तपणा यांची चाचणी करण्यात आली. स्वर्गीय मंगला खेडकर व स्वर्गीय शरद खेडकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित शिबिराचा अनेकांनी लाभ घेतला. धावपळीच्या जीवनात आरोग्य अबाधित राखण्यासाठी शारीरिक तपासणी गरजेची आहे, परंतु कोणताही त्रास नसताना सामान्य माणूस दवाखान्यात जाऊन आरोग्य तपासणी करत नाही. ही बाब लक्षात घेऊन बुधवार येथील निळकंठ धर्मार्थ दवाखान्यात संपूर्ण शारीरिक तपासणी शिबिर घेण्यात आलं. स्वर्गीय मंगला खेडकर व स्वर्गीय शरद खेडकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित शिबिरात जपानच्या अत्याधुनिक मशिनीद्वारे चाचणी करण्यात आली. निळकंठ व्यायाम मंडळाचे अध्यक्ष व नगरसेवक वसंतराव सावरकर, पुष्पा सावरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या शिबिराला राजू गावफळे, संदीप खेडकर, अंजू गंधे, अर्चना खेडकर, अंजू जवंजाळ, प्रदीप खेडकर, आशिष जवंजाळ, हाशमा शेख आदी उपस्थित होते.
हा, आपल्याला माहित आहे की आज मकर संक्रांतचा महिना चालू आहे. मकर संक्रांतला काहीतरी आपण वाहन देत असतो, पण या निळकंठ धर्मार्थ दवाखान्याने यावर्षी वाहनच्या माध्यमातून एक निशुल्क असं हेल्थ चेकअप कॅम्प इथे ऑर्गनाईज केलेलं आहे आणि लोकांच्या आरोग्याकडे विशेष गेटच्या आरोग्याकडे विशेष लक्ष निळकंठ मंडळाचं धर्मार्थ दवाखान्यातर्फे देत असतो आणि प्रत्येक महिन्याला एक कॅम्प काही ना काही कोणत्या ना कोणत्या कारणाने चालूच असतो आणि हा कॅम्प मोठा लोकांचा प्रतिसाद या कामाला मिळत आहे. आणि आमच्या संयोजिका जे आहे ते सो लोखोटेजी याबद्दल सर्व विवरण देतील असे मी त्यांना.
कॅम्प ठेवलेला आहे, तो सर्वांचा पूर्ण बॉडी चेकअप आहे आणि आमचा जो मोटो आहे हेल्थ is wealth, त्याद्वारे आम्ही आम्ही हा आयोजित केलेला आहे. आणि सगळ्यांना चांगलं स्व म्हणजे स्वस्थ असं शरीर प्राप्त हो, पुढे पण त्यांना तीन वर्षापर्यंत असं काही प्रॉब्लेम येणार नाही हे या मशीनद्वारे त्यांना कळू शकते. आणि या दवा म्हणजे हा निळकंठ हॉस्पिटल जो आहे त्यांनी आम्हाला ही अपॉर्च्युनिटी दिली इथं घेण्यासाठी.
निळकंठ व्यायाम मंडळाचा धर्मार्थ दवाखाना आमच्या अनेक ॲक्टिव्हिटीजपैकी एक युनिट आहे. हा जो आजचा प्रकल्प आहे तो आमचे संस्थापक सभासद कैलासवासी बाबासाहेब खेडकर आणि स्वर्गीय मंगलाताई खेडकर यांच्या स्मरणार्थ Doctor दुबे यांनी हा आयोजित केला आहे. या प्रकल्पाला लखोटी या परिवाराचा सपोर्ट आहे आणि निश्चितच हेल्थ चेकअप यासाठी आहे की हेल्थ is wealth हे त्यांचं स्लोगन आहे, ते यामुळं परिपूर्ण होते आहे. आणि दरवर्षी हा अशा पद्धतीचं शिबिर नियमित घेण्याचा या आमच्या संस्थेचा मानस आहे.
सर्वत्र गणेश जयंतीचा उत्सव साजरा करण्यात आला. कलेक्टर कॉलनी येथील श्री गणेश मंदिरात गणेश जयंती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा झाला. होम हवन व धार्मिक कार्यक्रमांसोबतच महाप्रसादाचंही आयोजन येथे करण्यात आलं. अखिल ब्रह्मांडाचे नायक भोलेनाथ हे जगाचं कल्याण करीत असतात. यावेळी त्यांचे साथीला माता पार्वतीसहित असंख्य गण उपस्थित असतात. अग्रपूजेचा मान असलेल्या बुद्धीच्या देवतेची आज जयंती गणेश जयंती म्हणून साजरी होते आहे. कलेक्टर नगर येथील मंदिरात उत्साहाने गणेश जयंती साजरी करण्यात आली. अभ्यंगस्नान, अभिषेक, होम हवन व इतरही धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी असंख्य भाविक भक्त उपस्थित होते. गणपती बाप्पांच्या जय जयकाराने आसमंत दुमदुमला. अखिल ब्रह्मांडाचे नायक भोलेनाथ हे जगाचं कल्याण करत असतात. यावेळी त्यांच्या साथीला माता पार्वती सहित असंख्य गण उपस्थित असतात. पार्वती मातेच्या मनात ईर्ष्या उत्पन्न झाली की महादेवाप्रमाणे मलाही एखादा विश्वासू अंगरक्षक असावा, म्हणून पार्वती मातेने आपल्या अंगापासून निघालेल्या मळाद्वारे एक पुतळा तयार केला व मानसपुत्राची निर्मिती केली. हाच तो गजानन गणपती. त्याने आपल्या आईवडिलांना प्रदक्षिणा घालून अग्रपूजेचा मान मिळवला आहे. सिटी न्यूज चॅनेल परिवारातर्फे समस्त भक्तांना गणेश जयंतीच्या शुभेच्छा व गणेश गजाननाला शतकोटी प्रणाम. महानगरपालिकेच्या वतीनं अतिक्रमण कारवाई करण्यात येते आहे. मनपाच्या वतीने शहरात चोवीस हॉकर झोन बनवण्यात आले आहेत. त्यात आर टी ओ समोरील जागेचाही समावेश आहे. मात्र या ठिकाणी मनपा अतिक्रमण विभाग व पोलिसांनी कारवाई केली. मनपा व Police आपल्याला त्रास देत असल्याचा आरोप येथील दलालांनी केला आहे.
शहरात Amravati महानगरपालिकेच्या वतीने चोवीस हॉकर्स झोन बनवण्यात आले आहेत. या ठिकाणी व्यावसायिक आपला व्यवसाय करू शकणार आहेत. आर टी ओ कार्यालयासमोर सुद्धा हॉकर्स झोन घोषित करण्यात आला आहे. या ठिकाणी दलालांमार्फत काही दुकानं थाटली गेली आहेत. मात्र मनपा अतिक्रमण विभाग व Police प्रशासनाच्या वतीने येथील गाड्या व व्यावसायिकांना येथील गाड्या हटवण्यात आल्या, व्यावसायिकांना ताकीद देण्यात आली आहे. अतिक्रमण गाडी आल्याबरोबर येथील दलालांना आपल्या टेबल खुर्च्या उचलाव्या लागल्या. Police प्रशासन व मनपा अतिक्रमण विभाग आम्हाला नाहक त्रास देत आहे असा आरोप येथील दलालांनी केला आहे.
असे असताना Amravati महानगरपालिकाच्या वतीने या ठिकाणी त्रेचाळीस झोनची निर्मिती Amravati महानगरपालिकेने केली असता प्रशासनाचे आदेश आणि या ठिकाणी न्यूज या ठिकाणी डिक्लेअर झाल्यानंतर सुद्धा Amravati महानगरपालिकेचे अतिक्रमण विभागाचे जे प्रतिनिधी आहे, अतिक्रमण विभागाचे जे साहेब लोक आहे ते या आचारसंहितेचा चांगलाच फायदा घेऊन कुठलंही राजकीय यांच्यावर प्रेशर नसल्यामुळे हे आचारसंहितेचं चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी अवलंबन करत आहे. आम्हाला सांगायचं आहे की या ठिकाणी त्रेचाळीस झोन या ठिकाणी उपलब्ध झाल्यानंतर Amravati आर टी ओ कार्यालय परिसर या ठिकाणी इथे डिक्लेअर केल्यानंतर Amravati महानगरपालिकेच्या कुठल्याही कर्मचाऱ्याने, अधिकाऱ्याने या ठिकाणी आर टी ओ कार्यालयासमोर असा कुठलाही व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींना त्रास देऊ नये. या ठिकाणी भेलच्या गाड्या असतात, या ठिकाणी पी यू सीच्या गाड्या आहे, या ठिकाणी ज्यूसवाल्याच्या गाड्या आहे, आमचे Doctor साहेब आहे, आमचे अनेक जे व्यावसायिक आहे हे या ठिकाणी मोठ्या गोडगोविंदानं आनंदानं या ठिकाणी व्यवसाय करतात. कुठल्याही प्रकारच्या ट्रॅफिकला या ठिकाणी अडथळा नाही आहे, कुठल्याही प्रकारची कोणाची कंप्लेंट नाही आहे आणि शासनाने दिलेल्या या झोनचा आम्हाला मुभा मिळावी ही आम्ही सर्व आमच्या कर्मचारी, आमच्या मित्रमंडळाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी प्रशासनाला सांगू इच्छितो.
मनपा निवडणुकीच्या मतदार यादीत फसवणूक झाल्याची तक्रार करण्यात आली आहे. मतदार यादीतील मतदारांच्या नावापुढे त्यांचे फोटो असायला पाहिजेत. यादीत फोटो अवेलेबल म्हटलंय, मात्र फोटो छापलेले नाहीत. हे शुद्ध फसवणूक असल्याचा आरोप मेहराज खान पठाण व ॲडव्होकेट शोएब खान यांनी केलाय. मतदारांची यादी ही फोटोसहित असावी असे आदेश निवडणूक आयोगाचे आहेत, परंतु मनपा निवडणुकीसाठी छापल्या गेलेल्या याद्या विना फोटोच्या आहेत. ही शुद्ध फसवणूक आहे असा आरोप प्रभाग क्रमांक चार जमील कॉलनी येथे राहणाऱ्या मेहराज खान पठाण व प्रभाग क्रमांक पाच असीर कॉलनीवासी ॲडव्होकेट शोएब खान पठाण यांनी केला आहे.
मैं प्रभाग क्रमांक पाँच महेंद्र कॉलोनी में भारत बहुजन समाज Party की तरफ से मैं चुनाव मैदान में हूँ और इक्कीस तारीख को महानगर पालिका ने अंतिम मतदार यादी प्रकाशित की है।
मैं जब यादी लेने गया तो मैंने देखा कि यादी जो है उसके अंदर जो फ़ोटोज़ होना चाहिए मतदाता के, वो फ़ोटोज़ पूरी तरह से खाली रखे हुए हैं। मैं आपके सामने बता रहा हूँ कि ये जो है ये पूरी तरह खाली रखे हुए हैं और इस पर उन्होंने लिखा है कि फ़ोटो अवेलेबल, इसका मतलब ये है कि फ़ोटो उपलब्ध, लेकिन यहाँ पर फ़ोटो उन्होंने रखा नहीं है। मैंने फिर वहाँ जो इंचार्ज जो है तांबेकर साहब, मैंने उनसे चर्चा किया, उनसे बात की कि भाई आप फ़ोटो वाली यादी कब प्रकाशित करेंगे, तो उनका ऐसा कहना था कि अब हमारे पास समय नहीं है और ये जो यादी है बस यही अंतिम और फाइनल यादी है। अब अगर कभी इस तरह के इस तरह से अगर यादी सभी उम्मीदवारों को अगर दे दी जाती है तो ख़ास तौर से जो मुस्लिम इलाका है वहाँ पर बहुत प्रॉब्लम होने वाला है। इससे जो मतदान का जो प्रतिशत है वो एकदम से कम हो जाएगा, क्योंकि एक ही नाम के, एक ही सरनेम के और एक ही बाप के नाम के कई लोग होते हैं और उसमें ये पता करना मुश्किल हो जाएगा कि कौन सा आदमी कौन है करके। तो फिर मैंने जब उन जब उन्होंने मुझे ये जवाब दे दिया कि भाई हम ऐसा कोई मतलब उम्मीद नहीं है, तो फिर मैंने जाके City कोतवाली में महानगर पालिका के ख़िलाफ़ में एक शिकायत की है। उसमें मैंने लिखा है कि ये एक तरह से धोखाधड़ी है, ये फंसवणूक की है महानगर पालिका ने। इसमें फ़ोटो अवेलेबल लिखकर लिखा है और फ़ोटो अवेलेबल नहीं है। तो और अगर ज़रूरत पड़ी और अगर इन लोगों ने इसको दुरुस्त नहीं किया, फ़ोटो वाली अगर इन्होंने यादी प्रकाशित करके हम हम तक नहीं पहुंची, तो मैं हाईकोर्ट जाने की भी मेरी तैयारी है। ये मतलब यानी सरासर चुनाव आयोग के जो आदेश है उसका उल्लंघन है ये, और एक तरह से ये महानगर पालिका की बहुत बड़ी लापरवाही है। अगर ऐसा हुआ तो महानगर पालिका के अंदर जो चुनाव अपने जो इलेक्, इसका Election का जो मतदान का जो प्रतिशत है वो एकदम कम हो जाएगा और जो डिज़र्विंग लोग हैं वो हो सकता है इसकी वजह से वंचित रह जाए, हार जाए। इसलिए मेरी मैंने मैं आगे इसमें कानूनी और मैं क्या कर सकता हूँ, मैं हाईकोर्ट के वकीलों के भी कांटेक्ट में हूँ, मैं उनसे राय मशवरा कर रहा हूँ। अगर इसमें और कोई जगह होंगी तो मैं वो स्टेप उठाऊँगा और जहाँ तक कोशिश मैं करूँगा कि फ़ोटो वाली यादी प्रकाशित हो, ये मेरी एक वो है। इसके अलावा भी जो यादियाँ इन्होंने तैयार की है इसमें बहुत सारी खामियाँ हैं। एक घर के पांच नाम है, पांच वोटर्स है, पांच मतदाता है, पांच भागों के अंदर उनके नाम डाल दिए। किसी का भाग एक भादी यादी भाग एक में है तो दूसरे मेंबर का नाम भाग दो में है। इस तरीके से इन्होंने नाम को भी मतलब इधर उधर करके ख़ास तौर से लोगों को परेशानी, मतदाताओं को परेशानी में डाल दिया है इन्होंने। तो मेरा ऐसा बोलना है कि महानगर पालिका ने काफ़ी समय होने के बावजूद इन्होंने अच्छी तरीके से होमवर्क नहीं किया और सही तरीके से मतदाता यादियों को तैयार नहीं किया और इससे बहुत बड़ा एक नुकसान होने वाला है।
वेळ झाली आहे आपली रजा घेण्याची. आपणास काही माहिती द्यायची वा काही सुचवायचे असेल तर आमच्याशी थेट संपर्क करा. आमचा पत्ता सिटी न्यूज कार्यालय, मातोश्री आर्केड, सहकार भुवन समोर, मोर्शी रोड, Amravati. आमचा फोन नंबर आहे तीन दोन नऊ आठ एक सहा एक आणि वेबसाईट आहे W W W dot city news dot net dot in. अचूक, सडेतोड आणि निर्भीड बातम्यांसाठी बघत रहा Amravati चं नंबर वन चॅनेल, फक्त सिटी न्यूज. बातमी आमची, विश्वास तुमचा.